दिनांक 8 जुलै रोजी खासदार प्रशांत पडोळे हे निवडणुकीनंतर पहिल्यांदाच गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना बेर्डीपार काचेवाणी येथे सदिच्छा भेट दिली. त्याप्रसंगी ग्रामपंचायत बेर्डीपारचे पदाधिकारी यांनी शाल श्रीफळ देऊन स्वागत केले. सदर कार्यक्रमात क्षेत्राचे भारतीय काँग्रेस पक्षाचे व महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
काँग्रेस पक्ष अल्पसंख्याक सेलचे जिल्हा सहसचिव व तालुका उपाध्यक्ष डॉक्टर पप्पू सय्यद यांनी क्षेत्रातील अल्पसंख्याक लाभार्थी कोणत्याही लाभापासून वंचित राहू नये याकरिता खासदार यांना निवेदन दिले. तसेच ग्रामपंचायत बेर्डीपारचे सरपंच चेतना कोल्हटकर, जयकुमार रिनाईत, धनराज पटले, विद्याधर राऊत यांनी विविध समस्यांवर निवेदन दिले. या कार्यक्रमात दिलीप बनसोड, गोंदिया जिल्हा अध्यक्ष, भारतीय काँग्रेस पक्ष यांच्या समक्ष संजय वाघाडे व ग्रामपंचायत सदस्य दीपा वाघाडे यांनी खासदार प्रशांत पडोळे यांच्या हातून पक्षाचा गमछा घालून पक्षात प्रवेश केला. कार्यकर्त्यांना संबोधित करताना खासदार यांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपण सर्वांनी महाविकास आघाडीचाच उमेदवार निवडून द्या असे आवाहन सुद्धा केले.
जाती जातीमध्ये भेद पाळण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. डेव्हलपमेंटचे मुद्दे काहीच नाही. मागील या इलेक्शनमध्ये आपण सगळ्यांनी जो आशीर्वाद दिला, एक बदलेचं वातावरणाची निर्मिती या क्षेत्रामधून तुम्ही केलेली आहे आणि ते भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यापासून पूर्ण देशामध्ये फैललेली आहे. मागील 10 वर्षामध्ये LOPच नव्हता, लीडर ऑफ अपोजिशनच नव्हता, त्याच्या कारणानं काही बोलूच शकत नव्हतं. ते म्हणतील ते कायदा, अशी गोष्ट होती. आताही 3 दिवसाचं अधिवेशन होतं, टोटल 10 दिवस राहिलो आपण, 3 दिवसच तिथले मेन होते. कास्तकाराचे मुलं मोठ्या मुश्किलनं इथं शिकत असतात शाळेमध्ये, मेहनतीने इकडून तिकडून पैसे घेऊन दिवस रात्र राबून ते परीक्षा देतात नीटची. आणि हे सरकार तिथं काही बोलायला तयारच नाही. एका मिनिटामध्ये तो पीठासीन अधिकारी यांनी ॲडजन करून टाकलं, त्या दिवशीचा काम बंद. अरे आपण गेलो कायसाठी तिथं? सगळे कामं चांगले झाले पाहिजे, सगळ्या लोकांचे कामं झाले पाहिजे. या क्षेत्रामध्ये मला फक्त 5 लाख लोकांनी वोट दिलं तर त्यांचंच काम करायचं का? आपल्या सगळ्यांनी जो विश्वास ठेवला, अरे समोरचे पण आहे, ते आपलेच आहेत ना. टोटल तुम्ही लोकसंख्या बघितली, 18.5 लाख वोटर्स आहेत, लहान पोरं पकडले तर 25 लाख लोक. तर 25 लाख लोकांचा तुम्ही प्रतिनिधित्व दिला आहे, तर सगळ्यांचंच काम.
maharashtra TV 24साठी भूपेंद्र रंगारी यांची रिपोर्ट, तिरोडा.